विषाची जिथे लावली रोपटी, विषाची जिथे लावली रोपटी, त्या गावातले दूध प्यावे कसे. मुबारक तुला बेईमानी तुझी, पंगतीला तुझ्या मी बसावे कसे. हवे तर तुला पाळणा तू बदल, अर्भकाचे मी आकार बदलू कसे, बदलू
बदलू कसे
अर्भका.
अर्भकाचे मी आकार बदलू कसे.
चाल. अरे हे पालखीचे भोई, हे पालखीचे भोई, बे एरिया. अरे या नाईची ओळख नाही,
हे पालखीचे भुई यांना आईची ओळख नाही, हे पालखीचे भुई
अरे या नाईची ओळख नाही, या नाईची ओळख नाही.
हे पालखीचे भुई.
जिथं जिंदगी जागते, जिथं जिंदगी जागते यांची लेखणी पोचत नाही.
हे पालखीचे भुई यांना आईची ओळख नाही, हे पालखीचे भुई यांना आईची ओळख नाही, हे पालखीचे भुई.
या नाईची ओळख, या नाईची ओळख. अरे राजकवी चाल, अरे राजकवी राजरवी उजड तुझा काय सांगू.
उजड तुझा काय सांगू, उजड तुझा काय सांगू,
अरे राजबिंड तुझे तांडे तोरा तुझा काय सांगू.
तोरा तुझा काय सांगू, तोरा तुझा काय सांगू,
अरे अंगी वस्त्र मुख्य अस्त्र जादू त्याची काय सांगू.
जादू त्याची काय सांगू, जादू त्याची काय सांगू.
अरे तुझा भार आमच्या डोई. या सर्व लेखकांच्या कलावंतांच्या घरामध्ये जी भाकरी भाजली जाते तिला आमच्या घामाचा वास आहे. त्यांच्या गाड्या भरधाव वेगानं ज्या डांबरावरून जातात ते डांबर आमच्या रक्तमासाचं आहे. पण हे काय लिहितायत काय पहा, काय लिहिताय? रानात सांग कानात आपुले नाते, मी भल्या पहाटे येते. आता रानात जायचं तर कानात कशाला सांगायचं? यांना काय माहित नाही हो. या काय गोष्टी करायच्या, कशा नीट करायच्या तेही माहित नाही. भुईमुगाच्या शेंगा या जमिनीच्या आतमध्ये येतात की झाडाला लागतात हे ज्यांना माहित नाही त्यांनी आजपर्यंत साहित्य प्रसवलं, म्हणून हे आंबेडकरी संमेलन घ्यावे लागत आहे.
काय क्या लिखते हैं, काय लिहिताय? रानात सांग कानात आपुले नात. चल ए! अरे राजकवी चल ए! ए राजकवी लाज रवी उजड तुझा काय सांग.
उजेड तुझा काय सांगू, उजेड तुझा काय सांगू,
ए, अरे राजपिंड तुझे तांडे तोरा तुझा काय सांग.
तोरा तुझा काय सांगू, तोरा तुझा काय सांगू,
अंगी वस्त्र मुख्य अस्त्र जादू त्याची काय सांग.
जात त्याची काय सांगू, जात त्याची काय सांगू.
लेखक, कलावंत, विचारवंत, गायक, कवी आय लताबाई, आओ आशाबाई, उषाबाई, काय सुंदर आवाज आहे, काय सुंदर आवाज आहे. मी रावसाहेबांनी जी भूमिका मांडली तिच्या समर्थनात आहे. आवाज फार छान आहे, कलावंत, क्या बात है. आशाबाई गाणं काय म्हणताय, लताबाई गाणं काय म्हणताय. मागे उभा मंगेश आणि पुढे पण उभा मंगेशच. अरे आम्ही कुठे उभा आहे, आम्ही कुठे उभा आहे? लताबाई आमचं एखादं गाणं म्हणा. लताबाई आमचं गाणं म्हणत नाही. लताबाई आमच्या गाण्यानं तुमचा गळा अस्पृश्य होणार नाही. पण तुम्ही आमचं गाणं म्हणत नाही, ठीक आहे, पण तुम्ही दुसरं गाणं म्हणत नाही. आपल्याकडचे काही लोक त्यांच्याकडे गेले होते आणि लताबाईंना सांगितलं, लताबाई तुम्ही जगाच्या गान कोकिळा आहात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.